लुंबिनीवनबहुउद्देशीयसंस्थाधुळे व सिद्धार्थसार्वजनिकग्रंथालयधुळेच्या संयुक्त विद्यमानाने संविधान दिनानिमित्त व्याख्यान. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील साक्री रोड लुंबिनीवन बुद्धविहार या ठिकाणी आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधान दिनानिमित्त लुंबिनीवन बुद्धविहार या ठिकाणी लुंबिनीवन बहुउद्देशीय संस्था व सिद्धार्थसार्वजनिकग्रंथालयधुळेच्या संयुक्त विद्यमानाने संविधान दिनानिमित्त संविधान प्रस्ताविका पूजन, त्याचबरोबर व्याख्यानाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर संविधान प्रस्ताविकेचं पूजन या ठिकाणी करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी बुद्धवंदना घेऊन तदनंतर प्रस्ताविकेचं वाचन, प्रतिज्ञा या ठिकाणी घेण्यात आली. तदनंतर कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर यावेळेस या ठिकाणी कायदे सल्लागार विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल वाघ, शासकीय तंत्रनिकेतन धुळेचे प्राचार्य डॉक्टर राजू वाडेकर आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. तदनंतर या ठिकाणी चैत्र पालवी कविता संग्रहाचे प्रमुख चैत्राम पवार यांनी देखील या ठिकाणी कविता सादर केली. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर या ठिकाणी गीत सादर करण्यात आले. तर या ठिकाणी सर्व रिपीट जगातील सर्वात मोठे लिखित संविधान, जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीची धारणा करणारे संविधान आता पंच्याहत्तर वर्षाचे होत असून वाटचाल जरी सव्वाशे सुधारणाची असली तरी अनेक दुरुस्त्यांनी संविधानाचे सामर्थ्य वाढवलेच आहे. दुरुस्त्या कितीही होत पूर्ण संविधानच बदलून टाकू पाहणाऱ्यांपुढे पायाभूत चौकटीचा दंडक आपल्या सर्वोच्च न्यायालयाने घालून दिल्याने हे संविधान अबाधित अव्याहत राहून शंभर वर्षे देखील सहज साजरे करणार आहे. म्हणून आपल्या सर्व प्रबुद्ध नागरिकांसाठी चोखंदळपणे राहून संविधानाची वाटचाल यशस्वी व्हावी यासाठी संस्थेच्या वतीने, लुंबिनीवन बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने या ठिकाणी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. तर कायदेविषयक सल्लागार विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल वाघ यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमासाठी लुंबिनीवन बहुउद्देशीय संस्था धुळेचे अध्यक्ष अशोक वाघोदे, सिद्धार्थ ग्रंथालय अध्यक्ष प्राध्यापक ईश्वरचंद्र खैरनार, सचिव राजेंद्र थोरात, खजिनदार बंशीधर साळवे आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुमिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. जय.
भारताचे लोक भारताचे लोक भारताचे भारताचे एक एक सार्वभौम सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष लोकशाही लोकशाही गणराज्य गणराज्य घडवण्याचा घडवण्याचा व व त्यांच्या त्यांच्या सर्व सर्व नागरिकांस नागरिकांस सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व व राजनैतिक राजनैतिक न्याय न्याय विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास
विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत.
रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
होतं जे की आमच्या भारतातल्या लोकांना आता भारतीय संविधानाला लागून पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर देखील समजलेलं नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक अगोदर आपल्याला जे काही गिमिक्स आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे काही एक व्यक्ती नाहीये, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एक आयडिओलॉजी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपलं एक टॉनिक आहे. तर हे अगोदर समजलं पाहिजे. बाबासाहेब म्हणजे काय, मी एका ओळीत व्याख्या करतो. बाबासाहेब चौदा एप्रिलला जन्माला आले, नंतर सहा डिसेंबरला गेले. या भानगडीत पडण्यापेक्षा मी एका ओळीत सांगतो की बाबासाहेब आंबेडकर म्हणजे प्रत्येक व्यक्तीला त्याचं मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य देणारं रसायन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बस संपले बाबासाहेब आंबेडकर. आता काही कुठे आपल्याला जायची गरज नाही, काहीच गरज नाही. आता दुसरं विधान करतो, समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपण इथे काही भाषण वगैरे करत नाही, एक डायलॉग करू, टू वे कम्युनिकेशन. काही वाटलं तुम्हाला उभं राहून बोला, थोडा आपण डिबेट्स करू. आणि मला असं वाटतं की तुमच्या सगळ्यांची माफी मागून सांगतो, मी पत्रिकेला फुल अर्पण केलं नाही. आपल्याकडे विहारांना मी मंदिर यासाठी म्हणतो की जोपर्यंत विहार आपल्या भांडणांची केंद्र होत नाही तोपर्यंत त्याला विहार म्हणू नये. भांडणाची केंद्र म्हणजे काय? भांडण कशात नाही येतं? मत व्यक्त करण्यात ना भांडण येतं. जे लोक मतच व्यक्त करत नाही त्यांचे भांडणं होत नाही. आणि मंदिरात कधीच भांडण होत नाही, विहारामध्ये नेहमी भांडण होतात, कारण विहार हे मत बनवण्याचं केंद्र आहे. आणि आम्ही मंदिरामध्ये पूजा करायला लागलो म्हणून आमचं मत बनवण्याची प्रक्रिया बाद झाली आणि म्हणून राजकीय प्रक्रियेमध्ये आमची दखल देखील घेतल्या जात नाही. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणून मला काय म्हणायचं की आता आपण विचार करण्याच्या प्रक्रियेत आहोत. तर मी आता जो काही मुद्दा सांगत होतो आपल्याला की आपण काय प्रक्रियेमध्ये कसे चाललोय? संघ बनवायचा आपल्याला. संघ कसा बनतो? बुद्धाने संघ बनवला होता. कसा संघ बनवला होता बुद्धाने? एकाच रात्रीतनं बुद्ध आला आणि लोकांना गोळा केला? अजिबात नाही. एक गोष्ट डोक्यातली फॅन्टसी काढून टाका की अर्थसत्ता ताब्यात आल्यानंतर आपल्याला प्रभावी होता येतं, हे डोक्यातनं काढून टाका. कारण पहिली गोष्ट म्हणजे बुद्ध हा युवराज होता, राजपुत्र होता आणि बुद्धाच्या ताब्यात अर्थसत्ता होती. बुद्ध हा त्या काळातला सगळ्यात प्रभावी व्यक्तिमत्व होता. तर बुद्ध अर्थव्यवस्था ताब्यात आहे म्हणून कुठलाही बदल घडवू शकला नाही. बुद्धाने बदल घडवण्यासाठी अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था नाकारली आणि लोकांच्या मताचं परिवर्तन करण्याची प्रक्रिया सुरू केली आणि बुद्ध हा जगातला आयकॉन झाला, नुसता शाक्य वंशाचा झाला नाही. म्हणजे काय आहे, तुम्हाला आयकॉन बनायचं असेल तर मत परिवर्तन करण्याच्या प्रक्रियेत जेव्हा तुम्ही शिरता तेव्हा तुम्ही इफेक्टिव्ह राहता. तर मत परिवर्तन करण्याची प्रक्रिया काय? तर मत परिवर्तन करण्याची प्रक्रिया आहे रेग्युलरमध्ये डिबेट डिस्कशनमध्ये जाणं. तर भारतीय संविधान याला आपण ज्यावेळेस, म्हणून मी बोललो की अर्पण पत्रिकेला तिथे नमन करण्यापेक्षा, कारण बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधान, बघा बाबासाहेबांचं एकच वाक्य आता पुन्हा एक बेसिक लक्षात ठेवा, संविधान कशाला म्हणतात बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी एक वाक्य आपल्याला सांगितलं होतं, ही कन्सेप्ट समजून घ्या. काय आहे बाबासाहेबांना घटनात्मक नीतिमत्ता म्हणून काय अभिप्रेत होतं? तर बाबासाहेब असं म्हणायचे, कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी म्हणजे ही काही सहज भावना नाही. नीट लक्षात घ्या, घटनात्मक नीतिमत्तेच्या बाबतीत काय म्हणताय बाबासाहेब, ही काही सहज भावना नाही, ती पद्धतशीररित्या आपल्याला विकसित करावी लागते. या देशातली समाज व्यवस्था ते स्वीकारून घ्यायला मूलतः तयार नाही. अशा वेळी संविधान किंवा विधानमंडळावर विश्वास ठेवणं मूर्खपणाचं लक्षण आहे. म्हणजे याचा अर्थ काय माहिती का, कायदे मंडळावर आपण विश्वास ठेवणं मूर्खपणाचं लक्षण आहे. म्हणून आपले काही लोक काय करताय माहिती का, आता ही प्रक्रिया समजून घ्या, जिथे कायदेमंडळ कायदे बनवणारी प्रक्रिया ही कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी नावाची कन्सेप्ट जर समजून घेत नसेल तर तिथनं बनणारे कायदे हे आमच्या हिताचे असू शकत नाही. म्हणून हे शहाणपणाचं नाही की आपण त्यांच्यावर विश्वास ठेवणं. आता आपली बघा किती दीर्घ टप्प्याचा लढा झाला, किती आपल्याला कुठे काम करावं लागणार आहे. म्हणून आमच्यातले काही मित्र आता हे राजकीय विश्लेषण करत असताना या राजकीय विश्लेषणाच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला शिरावं लागणार आहे, जावं लागणार आहे, कारण हे भारताचं संविधान आपल्याला ते स्वातंत्र्य देतो. म्हणून दोन तीन विषयाचा एक गिमिक्स आहे या आपल्या मांडणीमध्ये, म्हणून मी कमी वेळेत तो प्रयत्न करतो. एक पहिली गोष्ट तर एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा निकाल की आपल्याला एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये क्लासिफिकेशन आणि क्रिमिलियर लावण्याच्या संदर्भातला, पुन्हा भारतीय संविधान आणि या राजकीय निवडणुकींचा निकाल, या तीन पार्श्वभूमीवर आपण चर्चा करायचा प्रयत्न करू. तर मुळात काय की तो निकाल आपण बघितला, त्या निकालामध्ये काय झालं माहिती का, की एका बेला त्रिवेदी नावाच्या जज होत्या, त्यांनी पण त्या निकालामध्ये आपली काही मतं नोंदवली. त्यांनी पहिले तिथे काय मत नोंदवलं की हा अधिकार आपल्याला नाही, म्हणजे इतक्या स्पष्टपणे नोंदवलंय. त्यांचं म्हणणं काय आहे की तीनशे एक्केचाळीस मध्ये जी काही सूची बनवण्याचे अधिकार केंद्राचे आहेत, राष्ट्रपतीचे आहेत, संसदेचे आहेत, ते राज्यांना आपल्याला देता येणार नाही, असं त्याच निकालातल्या एका न्यायाधीशाने सांगितलं. आणि आमचे पण एक न्यायाधीश त्या ठिकाणी होते, त्यांनी काय सांगितलं की एस सी ही काही होमोजिनियस आयडेंटिटी नाहीये, एस सी मधल्या जाती या काही होमोजिनियस नाहीये, तर त्यांच्यामध्ये देखील आता वर्गस्तर झालेले आहेत, म्हणून वर्गीकरण त्यांचं करून घेतलं पाहिजे आणि क्रिमिलेयर देखील लावलं पाहिजे. आता हे आमचाच एक प्रतिनिधी गेलेला हे एक विधान करतोय, म्हणून आपल्याला ही पण एक प्रक्रिया समजून घ्यावी लागणार आहे. दुसऱ्या बाजूला निकालाच्या संदर्भामध्ये निकाल लागला त्यासाठी मला असं वाटतं की आपण हताश आणि विवश होण्याची गरज नाहीये. खऱ्या अर्थाने आंबेडकरवादी प्रवाहाला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जित अवस्था मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे असं माझं मत आहे. कारण